हाय, Maya's Kitchan and Vlogs तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलो होतो हॉटेलला आंघोळी फ्रेश होण्यासाठी, आंघोळी करण्यासाठी. आणि हॉटेल पण खूप चांगलं आहे, म्हणजे गुलाबाची फुलं वगैरे तिथं तुम्हाला दाखवते, कारण तिकडे खूप गर्दी आहे पाहुण्यांच्या ठिकाणी आणि एवढ्या जणांच्या आंघोळी वगैरे व्हायला खूप उशीर लागेल. तर आम्ही ठरवलं आपण हॉटेलला जाऊया, त्यासाठी आम्ही इकडे आलो. हा बघा, हा हॉटेल रूम घेतला आहे आम्ही, दोन तासासाठीच घेतलं आहे, पण छान आहे. पवित्र झोपली पण येऊ. आम्ही आता हॉटेलमधनं निघालो आहे, चेकआउट केले, सगळ्यांच्या आंघोळी वगैरे सगळं झालं आहे. आता नाश्ता करायसाठी थांबावं लागेल, नाश्ता करू आणि पुढे निघू. तर मी चालले माझ्या सासरी, पहिल्यांदाच चालले, तुम्हाला पण घेऊन जाते माझ्याबरोबर. बघा इथं मिरच्या पण विकायला, ती आजी इथं मिरच्या विकतायत. ही लवंगी आहे दोनशे वीस रुपये आणि ही बेडगी वीस रुपये, दोनशे रुपये सॉरी. आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो होतो, तर इथं दिसला म्हणून मी आली बघायला. हे बघा आम्ही नाश्ता मागवला, पोहे, इकडे पवित्र मिसळ खाऊन बसली आहे, मिसळ भजी आणि तरी पोहे आणि पाव. रमेश भाऊंनी पण हेच मागितलं, मिसळ पाव. चहा प्यायला नाश्ता झाला आणि तिथे ना शेतात ऊस लावलेला, तर खूप, तर त्या काकांना मी मागितला का काका ऊस द्या म्हणून, थोडाच द्या, पण त्यांनी असा भरपूर तोडून दिला. खरंच शेतकऱ्याचं मन खूप मोठं असतं. हे आता माझं सासर आहे इकडे, थोडं जवळच गाव आहे, असं खेडेगाव आहे छोटंसं आणि खूप असं डोंगरामध्ये आहे हे गाव. आम्ही पोहोचलो आहोत माझ्या सासरी आणि हे आमचं घर आहे, इथे दुकान आहे, आमचे दुसरे सासरे आहेत ते चालवतात दुकान वगैरे. आणि हे इकडे बसलेत मिस्टरांच्या बाजूला, ते सासरे आहेत, चुलत सासरे, सासऱ्यांचे भाऊ. ह्या सासूबाई आहेत माझ्या. आणि मी घरी वगैरे जाऊन आले आणि नंतर दुकानात आल्यावर लक्षात आलं, सासूबाई म्हणलं थांब मी तुला लसूण आणते, आणि तो शेतातला लसूण घेऊन आले होते माझ्यासाठी. हे आमचं गावातलं घर आहे आणि हे घर आमच्या आजी सासऱ्यांनी बांधलं होतं, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आजोबांनी. आणि हे घर खूप सुंदर आहे. आता सध्या इथं कोणी राहत नाही, सगळे शेतात वगैरे राहतात. पण इथं जे शेजारचे लोकं होते त्यांनी बकऱ्या वगैरे बांधल्या होत्या आमच्या जाग्यावर तिथं. आणि आतमध्ये पण घर खूप छान होतं, म्हणजे आजी सासूचे आणि आजी सासऱ्यांचे भांडे वगैरे होते तिथं ठेवलेले, ते लोकं जे वापरायचे. आणि हे इथे बकऱ्या वगैरे बांधलेल्या होत्या शेजारच्या, तर ते आमचे सासरे त्यांना बोलत होते, इथे तुम्ही असं बांधू बिंदू नका बकऱ्या वगैरे, म्हणजे साफसफाई करून घ्या. आम्ही निघालेलो परतीच्या प्रवासाला परत, जिथे आम्ही काल रात्री कार्यक्रमासाठी थांबलो होतो त्यांच्याच घरी जाणार होतो परत. आम्ही पाथर्डीला पोहोचलो होतो आणि पाथर्डीची फेमस डिश आहे कढी वडा म्हणून, आणि तो मी ट्राय करत होते आणि खरंच खूप सुंदर होता, खूप छान होता, टेस्टी होता खायला, पावाबरोबर पण चांगला लागतो आणि असाही तुम्ही खाऊ शकता.
आम्ही घरी पोचलो होतो, फ्रेश वगैरे झालो होतो आणि सासूबाईंनी लावलं मला कामाला चिकनचा रस्सा बनवायला. मला म्हटलं बघू तुला चुलीवर जमते का. मी बोलली सासूबाई मी असा रस्सा बनवते तुम्ही बोटं चाटून. मी सासूबाईंना बोलली मी असा रस्सा बनवते की तुम्ही बोटं चाटून खाल. आणि खरंच खूप तसाच रस्सा झाला होता, खूप छान झाला होता. कलर वगैरे पाहू शकता तुम्ही. रश्श्याला मी फोडणी दिली होती आणि रस्सा उकळत होता, चांगला उकळला होता. तर सासूबाई ना कमी जास्त असे ते लाकडं करत होते. जसे आपण गॅसच्या बटणं कमी जास्त करतो त्याच पद्धतीने ते जास्ती आग कमी आग असं म्हणजे व्यवस्थित करत होत्या. आणि त्यांना खूप छान जमतं आणि त्या स्वतः व्हेज आहेत पण ते नॉनव्हेज खूप छान बनवतात, करून घालतात सगळ्यांना प्रत्येकाला. त्या स्वतः खात नाहीत असं. आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.